नमस्कार मित्रांनो, येत्या निवडणुकीमध्ये आता तुम्ही मतदान कार्ड शिवाय देखील मतदान करू शकता. जर ऐन वेळेवर तुम्हाला तुमचं मतदान कार्ड सापडलं नाही किंवा तुमच्या घरामध्ये कुणाचं मतदान कार्ड हरवलं असेल तर तुम्ही इतर ओळखपत्रांच्या आधारे मतदान करू शकता. तसेच मतदान कार्डवरील फोटो खराब असेल तरी देखील तुमचं मतदान कार्डच्या ऐवजी तुम्हाला दुसरं ओळखपत्र दाखवावं लागू शकतं. मतदान कार्ड शिवाय कसं मतदान करायचं, कोणकोणती ओळखपत्र मतदान केंद्रावर स्वीकारली जातील याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या सर्व मित्रांना आणि मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मतदान कार्ड नाही तरी देखील मतदान करता येईल. बारा प्रकारचे ओळखपत्र या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहेत. ही जी माहिती आहे ती मित्रांनो मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाने देण्यात आलेली आहे. सविस्तर माहिती समजून घेऊया, कोणकोणती बारा प्रकारची ओळखपत्र आहेत जी मतदान केंद्रावर ग्राह्य धरण्यात येईल ते समजून घेऊया. मित्रांनो, राज्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक पाच टप्प्यात होणार असून एकोणीस आणि सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे आणि वीस मे रोजी मतदान होणार आहे. मतदान करण्यासाठी भारत निवडणूक आयोगाने मतदान छायाचित्र ओळखपत्राव्यतिरिक्त इतर बारा प्रकारचे ओळखीचे पुरावे ग्राह्य धरले आहेत. हे बारा प्रकारचे ओळखपत्र कोणकोणते आहेत ते आता आपण सविस्तर समजून घेणार आहोत. मित्रांनो, त्यापैकी कोणताही एक पुरावा दाखवल्यानंतर संबंधितांना मतदान करता येणार आहे अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाने देण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशान्वये लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी ज्या मतदारांकडे छायाचित्रासह मतदार ओळखपत्र आहे ते मतदार मतदान केंद्रावर त्यांची ओळख पटवण्यासाठी छायाचित्रासह मतदार ओळखपत्र सादर करतील. जे मतदार छायाचित्रासह ओळखपत्र सादर करू शकणार नाहीत, म्हणजे ज्यांच्याकडे मतदान कार्ड आहे पण त्याच्यावरचा फोटो खराब असेल किंवा मतदान कार्डच नसेल, तर अशा मतदारांची ओळख पटवण्यासाठी मतदार ओळखपत्राव्यतिरिक्त कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता कोणकोणती पुरावे ते समजून घ्या. मतदानावेळी मतदारांना दिलेले निवडणूक ओळखपत्र याशिवाय या पुराव्यामध्ये पारपत्र म्हणजेच पासपोर्ट, वाहन चालक परवाना ड्रायव्हिंग लायसन ज्याच्या फोटो असलेले ओळखपत्र या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. केंद्र अथवा राज्य शासन तसेच सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, पब्लिक लिमिटेड कंपन्यांनी आपल्याला कर्म आपल्या कर्मचाऱ्यांना दिले वितरित केलेले छायाचित्र ओळखपत्र, बँक किंवा टपाल विभागामार्फत छायाचित्रासह वितरित करण्यात आलेले पासबुक म्हणजे बँकेचं पासबुक देखील चालेल, फक्त त्याच्यावर फोटो असला पाहिजे. पॅन कार्ड चालेल. राष्ट्रीय लोकसंख्या नोंदवही अंतर्गत भारतीय निह महानिबंधक आणि जनगणना आयुक्तांनी जारी केलेले स्मार्ट कार्ड चालेल. नरेगा अंतर्गत निर्गमित करण्यात आलेले रोजगार ओळखपत्र देखील चालेल, फक्त फोटो असला पाहिजे ही त्याची अट आहे.
निवृत्तीवेतनाची दस्तावेज, संसद विधानसभा परिषदेच्या सदस्यांना वितरित केलेले अधिकृत ओळखपत्र चालेल. आधार कार्ड देखील चालेल या ठिकाणी मित्रांनो. भारत सरकारच्या सामाजिक व न्याय सशक्तीकरण मंत्रालयाच्या वतीनं दिव्यांग व्यक्तींना देण्यात आलेले जे ओळखपत्र आहे ते देखील या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार आहेत. अशा प्रकारचे बारा पुरावे या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार आहेत. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, प्रवासी भारतीयांना त्यांची ओळख पटवण्यासाठी त्यांचा मूळ पासपोर्ट असणे आवश्यक आहे. आता सगळ्यात शेवटी एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, तो समजून घ्या. एखाद्या मतदाराने मतदार यादीतील आपल्या पत्त्यात जर बदल केला असेल पण त्याला अजून ओळखपत्र मिळालं नसेल तर आधीचे ओळखपत्र ग्राह्य धरले जाईल, मात्र त्या व्यक्तीचे नाव विद्यमान पत्त्यासह मतदार यादीत असणे आवश्यक आहे. तसेच नोंदणीकृत मतदारांना मतदार दिनांकाच्या किमान पाच दिवस आधी मतदानाचं केंद्र कोणतं आहे, त्याचा भाग क्रमांक कोण, मतदान यादीचा भाग क्रमांक कोणता आहे, मतदानाची तारीख, तारीख, वेळ या सर्व गोष्टींची माहितीची एक चिठ्ठी वितरित केली जाईल. ही चिठ्ठी घेऊन आपल्याला मतदान केंद्रावर जायचं आहे मतदानाच्या दिवशी. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या सर्व मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.